मित्रांनो, माझं नाव आहे गणेश प्रकाश बने. माझं गावचं नाव आहे तुळसानी रावलोडे आणि मी शाळा मुंबईला शिकतो. आता मी पहिलीत गेलो. आमचा हिरवा परिसर कसा वाटला सांगा. ही माझी पहिली video आहे. video कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या पप्पांचं नाव प्रकाश बने, पप्पाच्या पप्पाचं नाव धोंडू बने. मी उद्या गावावरून मुंबईला जाणार आहे. आता मी फणस आणि थोडे आंबे घेऊन जातो. चला तर फणस काढूया. चला. चला मित्रांनो, आपण आता फणस काढूया. पण त्या पिकलेला त्या कापा फणस. ही आमची शेती आहे. video आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. चला बघा, हा बघा, हा आमचा फणस बघा, हा बघा. हा आमचा पिकलेला किंवा कच्चा आहे. बघा मित्रांनो, मी कोयता फणस तोडायला आणलोय. मित्रांनो, हा मी फणस तोडताय. हा पिकलाय म्हणून भरपूर, म्हणून आता चिप्पन बघू म्हणून मी ह्याला पहिल्यांदा कापले. बघा, हा फणस भरपूर पिकलेला आहे. वास एक नंबर होता मित्रांनो. पाहिजे तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. मित्रांनो, मी वरचा फणस काढून आता मी फणसाना बघा मित्रांनो, अशीच खायची मजा कोकणातच. कोणा कोणाला फणस आवडतात त्यांना कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, मी मुंबईला न्यायला फणस घेतला आहे. मित्रांनो, कोकणात एक पण आंब्याचं झाडं नाही राहिले, नाही राहिले. हवामधून म्हणजे झाडं तुटतात का नाही राहिले, वाऱ्यामधून सगळी झाडं तुटतात. हे बघा, हे बघा. मित्रांनो, पहिल्यासारखं आंब्याला कोण विचारत नाही. हा बघा आंब्यांचा पेर, तिथं कोण आंबा खातच नाही. मित्रांनो, मी एक लहानपणी असं मी एक झाड लावलंय. हे बघा किती फुल आलेत आणि याचा सुगंध बघतो मी आता. ह्याचा सुगंध पण लय मस्त आहे. हे लहानपणी झाड लावलं, बघा किती फुलं आली. मित्रांनो, video आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.